नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती शहादा, तुरीचा प्रकार लोकल, आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तुरीचा प्रकार लोकल, आवक एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा, तुरीचा प्रकार लोकल, आवक दोनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. मानोरा तुरीचा प्रकार लोकल, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. देवणी तुरीचा प्रकार लोकल, आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक सहाशे एक क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. लातूर तुरीचा प्रकार लाल, आवक पाच हजार दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल.
अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर तुरीचा प्रकार लाल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. चाळीसगाव तुरीचा प्रकार लाल, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे अकरा रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा प्रकार लाल, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. जिंतूर तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. वणी तुरीचा प्रकार लाल, आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. रावेर तुरीचा प्रकार लाल, आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एक रुपये क्विंटल. चांदूर बाजार तुरीचा प्रकार लाल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे तीन रुपये क्विंटल. औसा तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. चाकूर तुरीचा प्रकार लाल, आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एक रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. नेर परसोपंत तुरीचा प्रकार लाल, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक पंधराशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. परांडा तुरीचा प्रकार लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक दोन हजार सातशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक सहाशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे बारा रुपये क्विंटल.
शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक तीनशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे दहा रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे शहाण्णव रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. सेलू तुरीचा पांढरा वाण आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर तुरीचा पांढरा वाण आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. औसा तुरीचा पांढरा वाण आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण आवक दोनशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल.